हॅलो सावकार, मी आकाश बोलतोय. हा हा, तुमचे फोन आले होते मला. काय जरा कामात होतो बघा. मी हाल्या घ्यायला गेलो होतो, त्याच्यामुळे जरा लक्ष दिलं नाही, गाडीवर होतो जरा मी. हा, फक्त थोडे दिवस सहकार्य करा मला. हो, एकदा आपला व्यवसाय सुरू झाला का तुम्हाला 1000 काय 1500 रुपये रोज देतो. 1500 रुपये, 1500 रुपये रोज आणि तुम्हाला पैसे पाठवतो तुम्ही. हा, फक्त थोडे दिवस सहकार्य करा, थोडा हाल्या मोठा होस तर. हा, ठेवू का? हायला संत्याला फोन लावतो गाड्या. संत्याचा फोन लागा ना. संते काय फोन उचलीत नाही वाटत टायमावर. हा, हॅलो सुंदर, अरे मी आकाश बोलतोय. नवीन एक व्यवसाय सुरू केलाय आपण. कालच एक नवीन हाल्या घेतलाय. तू फक्त एवढं कर की आपल्या हाल्याला एखादा पिकअप बघ. कसं आहे, खेड्यात जायचंय आपल्याला, पूर्ण महाराष्ट्रात हिंडायचंय. हा हा, कसं आहे माहितीये का, त्या पिकअप वाल्याला सांगून तू आपला सध्या हल्ल्या थोडा लहान आहे, थोडा मोठा झाला का नाही खेड्या पाड्यात हिंडू आपण. तू माझ्यापेक्षा माझ्यासोबत फक्त राह. आणि तुला 15,000 महिना देऊन टाकतो. आणि त्या पिकअप वाल्याला काय म्हण माहिती का, 30,000 महिने सोबत राह आपल्या. हा हा ना, हा ना, तू फक्त तेवढं संपर्क कर बर का. कसं आहे, हाल्या जरा पेंड बिंड खाऊ घालतो ना जरा, पटकन मोठा झाला पाहिजे हाल्या जरा. हो हा, तेवढं सहकार्य कर बर का. तुला 15,000 महिना मी देतो ना, तुला काय करायचंय, फक्त सोबत राह. हा, ठेवू का रे, तेवढं बघ.
ओ राम राम पाहुणा.
हा, हा, राम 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 राम.
अहो, इथं नोंद करायसाठी आलो होतो.
कुठली, कोणत्या योजनेची?
अहो, ही योजनाची नाही, ही माणसाने तयार केलेली योजना ही.
हा, असली कोणती माणसाने योजना तयार केली होई?
अहो, एक नवीन हाल्या घेतला होता आम्ही.
आले घेतला?
हा.
कसला आले?
अहो, गावातल्या समजा म्हशीची नोंद करतो आम्ही.
हो, आमची बी नोंद घ्या ना करून.
हो. हो, कधी झालं.
आपल्या तशी चार म्हशी आहेत.
हो.
हा, ते येणार राव, ते पाहुण्याला चहा पाणी आणा, गिलास फिलास भरून आणा बरं. बसा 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 पाहुणा, पाणी आणा त्यांना प्यायला, आणा पाणी.
गावात नोंदी तरी बघतो किती झाल्यात. 1, 2, 3, 4, 5, 6.
198 नोंदी. मला वाटलं नव्हतं राव इतकुशा गावात 198 नोंदी होत्या म्हणून. तुम्ही काही म्हणा राव, पण आकाश भाऊ आज लय खुश होणार आहे. लवकरची लवकर जातो, रजिस्टर त्याला देतो आणि त्याच्याकडून आज पार्टीच घेतो.
आपल्या गोविंदवाडीमध्ये सगळ्यात मोठं दुकान आहे, त्याकडे गेलता का दुकानदाराकडे?
हो.
हा.
हा, ते जाधव नाही का?
हा हा, जाधव सरच ना मग, तेच म्हणतोय मी.
हा, त्याच्याकडे.
मग त्यांना सांगितलं का जाधव सरांना की आम्हाला दररोजची दररोज पिंड लागते म्हणून?
हो. हो, सांगितलं त्याला.
काय म्हणले?
म्हणलं तू असल्यावर काय आहे का जोकर काय?
हा, आपण काय करतो, तू जायचं नाही तर एखादं पोरग पाठवायचं त्याकडे.
हा.
आणि मग आहेत.
अरे आपल्याकडे किती मोठे नोकर आहेत, त्यांना पाठवून देतो.
नोकर कशाच आपल्याकडं, आपले सहकारी मित्र आहेत ते सगळे.
बरं, त्यांना पाठवून देत जाऊ, एवढं काय.
हा. हो ना तर.
अय आकाश भाऊ, आलो ना मी.
अरे काय म्हणतोय तू? अरे बस बस बस. हा,
अरे आपल्या गावात 198 नोंदी झाल्यात आपल्या.
काय म्हणतो? 198?
मग
बघू.
हे पाय ना.
अरे वा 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 वा, अरे वाघाचं काम केलं यार विजू तू.
मग
पण ते जाऊ दे, मी लय आनंद झालो गाड्या त्यावर आज. तू जर म्हणत असला का तर आबाच बुक करून टाकतो त्यासाठी.
अरे आबा कशाला करतो बुक? अरे तू म्हणशील मन खुशीने काय द्यायचं ते दे आज.
हा हा, पण ते जाऊ दे आता सगळे काम. काय करू आपण जात आता हे रजिस्टर देऊन टाकू घरी.
हा हा
हा, आणि मस्त आज पार्टीच करू बरं, जाऊ दे काय व्हायचं ते होऊ दे.
हो.
हा, मग काय कर, चल रजिस्टर देऊन टाकू. हा, मग जाऊ आपण जागेवर. अरे चल ना बाबा, तू काय दुसरा माणूस आहे का, आपला सहकारीच आहे तू पण.
मी येऊ का?
चला. हा, मस्त पार्टी करू आज. मग मस्त पार्टी करू, जाऊ दे काय व्हायचं.
अय आकाश भाऊ, अरे कपडे काऊन बदललेस?
हा, अरे त्या वहिनीने काय केलं माहिती का, मी निघालो की मग कपडे काढून घेतले, तिने धुवायला टाकलेत.
हा
आणि मी काय केलं माहिती का, ते घरात होते बिगर धुतलेले कपडे गडबडीत घातले तर, आणि तसंच निघालोय मी.
हा. अरे तू काय हे बघ ना किती नटलंय बघ हे, जस काय पोरगी बघायला चाललंय एखादं.
ए, काळ्या, तुझं तोंड बघ. ए, जाऊ दे नटून जाऊ दे.
अरे का, अरे काळा आहे पण इष्ट, अरे इष्ट पुरी वन.
माझ्याकडे कशाला लक्ष देतो तू तुझं बघ. अरे जाऊ दे, बरं जाऊ द्या जाऊ द्या.
अरे पण ह्यो बघ ना, ह्यो मला कशामुळे बोलतोय?
ए भांडण करू नका.
ओय आकाश भाऊ, अरे कुठं चालला?
काय नाही रे भाऊ, सांगत तुला नंतर. हा, नका नका, चाललो जरा थोडं काम आहे.
आता सांग ना. सांग सांग आता.
नाही.
बरं ते ऐक ना, मी एक ते 7 हल्ल्याच्या नोंदी केल्यात मी.
हा, अरे वा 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 वा, सात.
सात सात किती? 7 हजार.
अरे वा, लय मस्त आहे.
हा, सगळ्या कोण आहे का? हजार हजार ॲडव्हान्स घेतले तर.
हो
हजार 8 वास.
हा, मग देऊ का 7,000?
हा बरं जाऊ दे. नाही राहू दे राहू दे राहू दे, काय करतो?
देतो ना.
राहू दे. तू काय कुठं पळून चाललास काय?
मग मग
राहू दे. अरे काय कुठं जाणार आहे भाई पहिलं का?
हा कुठं नाही.
हा
मग त्याच्याबद्दल आहे 7 हल्ल्याच्या नोंद, त्याच्याबद्दल आहे का नाही काही?
हा, तुला सांगतो आता खरं काय आहे तर.
हा सांगा.
आम्ही दोघ जण, आम्ही तिघ जण चाललो होतो पार्टी करायला. मग एक धाब्यावर.
हा, कुठं काय बरं चालले का विषय काय बा?
मग हा, मग आता एक काम करा हो का, तो म्हणतो ना काहीतरी ते 7,000 तशीच राहून तुझ्याकडं.
आणि आम्हाला हा हा हा
मस्त चिकन वाल्याला लावतो फोन.
हा
पहिलं मी सांगितलं त्याला 2 किलो, त्याला म्हणतो आणि 3 किलो वाढव.
3 किलो, हा 5 किलो सगळं.
हा, मग गावात सगळे सुख, मग काय आहे? हा हा, चल जाऊ दे.
जायचं मग थोडं चला.
पण हा हा, थांब थांब थांब. आपला हाल्या लहान आहे, कुणाला कळलं नाही पाहिजे.
नाही नाही. सांगायचं बरं काय कुणाला.
नाहीतर लोक आपल्याला पळू पळू हाणतील.
पुळ पुळ हाणतील बाया.
हा, सगळे कसं आहे, लोक म्हणतील एवढंच आले आणि या म्हशीची नोंद करा चालली.
हा.
हो.
त्याच्यामुळं ही गोष्ट कुणाला कळता कामा नाही.
नाही नाही. हा, आपल्यालाच फक्त.
हा, असा खेळ सुरू केला का? सगळ्या गावाला येड्यात काढता का? हा हा. साऱ्या गावाला जाऊन सांगतो आणि असे पैसे उच केलेत, म्हशी लावतो, असं लावतो, असं करतो, तसं करतो म्हणून बघितलं तर हाल्या लावणच आहे. आराम खोरानो, तुमचा आता खेळ खलास. हम्म.